फक्त पकडा असा. हा, बसा तिथं. तुमचं बोट यायला नको, बोट येते.
आता.
हा, चालतं. नुसतं पकडा. मी दिसतोय का?
हा, दिसतंय.
नाही नाही, सगळं घ्या. येतंय?
येत येत.
हा, रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा गोविंद माधवा. मी आमच्या सुनंदा आबा, सुनीता, सॉरी, रामकृष्ण हरी, सुनीता आणि आबा बागडे यांच्या घरी आज आलो ज्ञानाला भेटायला.
सुनीता. हा.
काही कामानिमित्त, पण ज्ञाना काय भेटलं नाही.
हा.
तर यांच्याच घरामध्ये यांच्याच पेनानं रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा गोविंद माधवा.
हा.
अरे बापरे, पेन नाही चालत. रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा गोविंद माधवा. थांबा, एकच.
नाही चालत पेन.
नाही नाही, चाल, पेन चालतोय, पण नामस्मरण करताना टोपी माझी लागते आणि हरिओमची टोपी आहे, गुरु ओम. रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा गोविंद माधवा. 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 खूप खूप धन्यवाद. बागडे माऊलीला रामकृष्ण हरी. कधीतरी ज्ञानाची भेट घेऊन ज्ञानाला पण ह्या माऊलीच्या मार्गाने अधिक चांगल्या पद्धतीने येण्याचा मी प्रामाणिक प्रयत्न करेन. खूप खूप धन्यवाद माऊली. रामकृष्ण हरी. द्या.
रामकृष्ण.